नमस्कार. सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी फेब्रुवारीचा हप्ता हा लवकरच वितरित करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल ज्या लाडक्या बहिणी फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत होत्या, अशा सर्व लाडक्या बहिणींना आता आठ दिवसाच्या आत लाडकी बहीण या योजनेचा आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता हा वितरित होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी याबद्दलची माहिती दिलेली आहे. त्यांनी एका सभेमध्ये सांगितलेलं आहे की जवळपास तीन हजार सहाशे कोटी रुपयांच्या चेकवरती त्यांनी साईन केलेली आहे आणि येत्या आठ दिवसाच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आठवा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे. आता या योजनेचा जो हप्ता आहे, आठवा हप्ता, हा आठवा हप्ता ज्या महिला पात्र महिला आहेत अशा सर्व महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तुम्हाला माहीतच आहे, जवळपास राज्य शासनानं पाच लाख चाळीस हजार महिला ज्या आहेत त्या अपात्र केलेल्या आहेत. दोन तीन प्रकारचे त्यासाठी कारणं आहेत. चारचाकी वाहन असेल किंवा मग पाच एकरच्या वरती जमीन असेल किंवा अडीच लाखाच्या वरती तुमचं उत्पन्न असेल तर अशा बहिणी यामधून वगळण्यात आलेल्या आहेत. ज्या बहिणींनी स्वतः अर्ज मागे घेतलेले आहेत अशा बहिणी देखील यामधून वगळण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या बहिणींचं वय पासष्ट वर्षांच्या वर गेलेलं आहे अशा बहिणी देखील यामधून वगळण्यात आलेल्या आहेत. तर या ज्या बहिणी वगळण्यात आलेल्या आहेत या सर्व बहिणींना आता लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही. संजय गांधी योजनेअंतर्गत ज्या बहिणी लाभ घेतात त्यांना देखील लाडकी बहिणीचा लाभ मिळणार नाही. परंतु ज्या बहिणी ज्या आहेत त्या पात्र आहेत, ज्या ओरिजिनल या लाभासाठी पात्र आहेत अशा सर्व बहिणींना आता फेब्रुवारीचा हप्ता हा आठवा हप्ता लवकरच म्हणजेच आठ दिवसाच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. उप राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी याबद्दलची माहिती दिलेली आहे. त्यांनी तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा चेक हा साईन करून महिला व बालविकास विभागाला सुपूर्त केलेला आहे आणि येत्या आठ दिवसात म्हणजेच वीस ते बावीस तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे. तुम्ही आता आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारचे अपडेट्स तुम्हाला वरच्यावर या ठिकाणी भेटत राहतील. अत्यंत महत्त्वाची माहिती होती, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी होती. सर्व लाडक्या बहिणींना आपला आजचा हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.